मनोज जरांगेंच्या मुंबईच्या आंदोलनावरती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भूमिका स्पष्ट केली. आरक्षणासंदर्भातील प्रश्न गंभीर असल्याचं मान्य करत त्यांनी शांततेत तोडगा काढण्याचं आवाहन केलेलं आहे. पाहूया अजित पवार यांचा सविस्तर व्हिडिओ.
आपल्याला एक सांगा, एकोणीसशे बहात्तर नंतर एक देखील नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही. कधी? एकोणीसशे बहात्तर नंतर. बऱ्याचदा आमचे पत्रकार मित्र त्या विचारलेल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सगळी बारकाईनं माहिती घेत नाही आणि त्यांना कोणी सांगितलं तर तेवढाच प्रश्न विचारतात. पण मी एक्साईजचा मिनिस्टर आहे. बहात्तरच्या नंतर कुठलाही नवीन मद्य परवाना देण्यात आलेला नाही. पण काही मद्य परवाने एका भागातनं दुसऱ्या भागामध्ये इथला रद्द करून दुसऱ्या भागात कुणी नेत असेल तर त्याला आपण परवानगी देतो. मधल्या काळात तुम्हाला आठवत असेल, चंद्रपूरला दारूबंदी केली त्यावेळेस तिकडचे बरेचसे मद्य परवाने दुसऱ्या वेगवेगळ्या भागात अं, काहींनी नेले. आता तुमच्याकडं असणारे मद्य परवाना हा तुम्ही कुणाला द्यावा हा तुमचा अधिकार आहे, तो काय आमच्या राजकीय अ, लोकांचा अधिकार नाही. त्याच्यावर त्याला तर मुभा आहे की तुम्ही कुणाचा मद्य परवाना घेताय तो तुमचा मद्य परवाना दुसरीकडे शिफ्ट करताना पण तिथं शाळा आहे का, आम्ही तिथल्या महिलांचा विरोध आहे का, जे काही नियम त्याच्यामध्ये लावलेले आहेत त्या नियमाचं पालन करून ते तिथं मद्य परवाना घेऊन तिथं दुकान टाकू शकतायत का, हे आपण बघतो. त्याच्यामुळे नवीन कुठलाही मद्य परवाना दिलेला नाही.
दादा, दादा, मनोज मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने येत आहेत. ते आरोप करतात की एकनाथ शिंदेना आरक्षण द्यायचं होतं, मात्र फडणवीसांनी ते रोखलं आणि आता सदावर्ते आरोप करतात की मुंबईला येताना कायदा सुव्यवस्थेची स्थिती निर्माण होऊ
तेव्हा का प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार संविधानाने, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्याच्यावर प्रत्येक जण आपापल्या परीने तो मुद्दा तिथं मांडण्याचं काम करतो. कुणी राज्यकर्ते असेल तर त्यांना कायदा सुव्यवस्था चांगली ठेवावी लागते. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाला त्रास होणार नाही ही काळजी घ्यावी लागते. तशा पद्धतीनं काळजी घेण्याचं काम हे सरकार करत असते.
पुण्यातल्या प्रभाग रचना पुण्यातल्या प्रभाग रचना ही भाजपसाठी अनुकूल आहे अशा पद्धतीचा आरोप आहे तो आपल्याच पक्षाच्या वतीने होतोय. दत्तात्रय
तेव्हा का कुठल्याही बाबतीमध्ये कुठली गोष्ट केल्यानंतर आरोप प्रत्यारोप चालतात. तुम्ही पत्रकार मित्रांनो, माझी हात जोडून विनंती आहे, मी आज दोन तीन तास देऊन आपल्या कोल्हापूरच्या महत्वाच्या प्रश्नाच्या करता सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन चांगल्या पद्धतीने आढावा घेतला. की आमका असं म्हणतोय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तमका तसं म्हणतो, मला काय घेणं देणं. त्या संदर्भामध्ये जबाबदारीच्या गोष्टी असतात, त्याबद्दलच आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मत मतांतर असू शकतं.
पक्षांतर्गत देखील असू शकतं. ते पक्षाच्या व्यासपीठावर मांडायचं असतं आणि त्याच्यातून शेवटी बहुमताने जो निर्णय होतो तो नंतर अंतिम म्हणून सगळ्यांनी मान्य करायचा असतो. तेच डेमोक्रेसीचं, तेच लोकशाहीचं ज्वलंत अशा पद्धतीने.
दादा, आमदार खासदार निवडून येतात, महामंडळाच्या गाजर दाखवलं जातं, स्थानिक स्वराज्य संस्था तीन वर्षांना निवडते आणि हे मग तारीख पे तारीख पक्षाचा बॅलन्स बिघडलाय असं समजायचं का?
कशाचं तारीख बेदर ते हे का तो अधिकार पूर्णपणे राज्य सरकारचा आहे.
महामंडळ महामंडळाच्या नियुक्त्या.
राज्य सरकारचा अधिकार कधी कुठं वापरायचा हा राज्याच्या प्रमुखाचा अधिकार आहे. आम्ही मोठ्या प्रमाणावर जनतेने आम्हाला निवडून दिलं आहे, आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय. त्याच्या संदर्भात आज नियुक्त्या नाही झाल्या म्हणून कुठलं काम नडलंय का? कुठली अडचण?
तरी आमदार खासदार सांगितलं जात आहे की महामंडळावर चांगलं काम करा, मग आमच्या पक्षात चांगलं काम करा.
एक मिनिट, एक मिनिट, मग काय वाईट आहे? तुम्हाला तुमचे वरिष्ठ सांगत नाही चांगलं काम करा म्हणजे तुम्हाला प्रमोशन देऊ, सांगत नाही का? मनुष्य स्वभाव आहे. चांगलं काम केल्यानंतर शाबासकी मिळते, प्रमोशन मिळतं आणि काम कर काम करून घेण्याच्या करता हे एक वेगळं माध्यम आहे. त्याच्यात वाईट वाटायचं काहीच कारण नाही. त्याच्यात प्रलोभन दाखवलं नाही. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना ईर्ष्या निर्माण व्हावी, स्फूर्ती निर्माण व्हावी, चांगलं काम व्हावं, महाराष्ट्र पुढे जावा, ही त्याच्या पाठीमागची माफक अपेक्षा.
अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे आंदोलनाची दिशा काय घेते याकडे लक्ष लागलेलं आहे. आता जरांगे यांच्या पुढील रणनीती आणि सरकारची भूमिका काय असेल याकडे सर्वच लक्ष लागलेलं आहे. बाकी या व्हिडिओबाबत तुमची जे काही प्रतिक्रिया असेल नक्कीच कमेंट करा. अशाच माहितीसाठी आपल्या Houdya Vishay या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.